लोकांचा विकास कसा करता येऊ शकतो याचे नियोजन करण्याची आणि अंमलबजावणी क्षमता केवळ भारतीय जनता पक्षातच आहे. केंद्र आणि राज्यात भारतीय जनता पक्षाचे सरकार असल्यास विकासाला दुप्पट चालना मिळू शकते, असे सांगत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांनी "ताई आता चिंता करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही निवडून येणारच" अशा ठाम शब्दात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांना भरभक्कम विश्वास दिला. Nandurbar लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या विरोधात पक्षाच्याच काही नेत्यांनी बंड पुकारला आहे. त्यामुळे डॉक्टर हिना गावित यांना निवडणूक जिंकण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. परंतु शिरपूर मतदारसंघात डॉक्टर हिना गावित यांना अमरीशभाई पटेल यांचा पाठिंबा मिळाल्याने मोठा दिलासा हिनाताई गावित यांना मिळणार आहे. सध्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांचे शिरपूर विधानसभा मतदारसंघात बैठका सुरू आहेत. अमरीशभाई पटेल यांनी याप्रसंगी म्हटले की, हाती कोणताही मुद्दा नाही म्हणून तद्दन खोटा प्रचार विरोधकांनी चालवला आहे. परंतु लोकांनी आता भाजपा विरोधी खोटे बोलणाऱ्यांवर विश्वास ठेवू नये, त्यांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नये. माझ्यासह खासदार डॉक्टर हिना गावित, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार काशीराम पावरा यांनी शिरपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत, ती कायम राहावीत. समाजाच्या अखेरच्या घटकापर्यंत फायदा पोहोचवायचा असेल तर भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले.
आज गरीब माणसासाठी विचार करते, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी एकमेव पार्टी आहे की ते त्यांच्याबद्दल विचार करते. कोणी खोटं तुम्हाला सांगत असेल तुम्ही त्यांच्या नादी लागू नका. आणि मी जे सांगतो आहे, तुम्ही तीस पस्तीस वर्षापासून मला चारदा निवडून दिला, तीनदा आपल्या आमदार साहेबांना निवडून दिलं, हे मी सांगतोय ते आपण करतायत. चारशे गाड्या घेऊन जाणार. त्यामुळे तो- ताई तुम्ही कुठली गोष्टीची विचार करायचा नाही. तुम्ही आमची महान, काही डोक्यात असेल तर ते काढून.